नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot चॅनेलवर स्वागत आहे. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तीवर त्यांचा आशीर्वाद असतो त्याच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. यासोबतच माणसाला सुख, शांती आणि समृद्धी मिळते. हिंदू सनातन धर्मातील शास्त्रानुसार माता लक्ष्मीचा उगम समुद्रमंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आल्याने एका ठिकाणी राहणे हा त्यांचा स्वभाव नाही, म्हणून त्यांना चंचल असेही म्हणतात. त्यामुळे लोक त्यांच्या सोयीनुसार देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. येथे आम्ही तुम्हाला अशी सेवा सांगणार आहोत ज्याद्वारे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या जीवनात सुखसमृद्धी नांदू शकते. या सेवेबद्दल जाणून घेऊया. माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचे जीवन आनंदी होते आणि त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही. अशा लोकांना समाजात सन्मानही मिळतो. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज आम्ही तुम्हाला अशी सेवा सांगत आहोत जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करतील. हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा शुभ फल देते. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी संध्याकाळी ही सेवा करा. रोज संध्याकाळी तुळशीच्या जवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तुळशीची प्रदक्षिणा करा आणि या दरम्यान सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. जर तुम्ही हे नियमित केले तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करेल. तुमच्या सर्व आर्थिक समस्या संपतील. तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते. भगवान विष्णूलाही तुळशी अत्यंत प्रिय आहे. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते आणि दररोज अर्घ्य दिले जाते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. जर ही सेवा रोज संध्याकाळी नियमित केली तर या सेवेचे फळ नक्की मिळते अशी मान्यता आहे. Shree Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.